नाशिकमधून एक मोठी बातमी आहे. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Sudhakar Badgujar यांचा मुलगा Deepak Badgujar यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. आरपीआय शहर अध्यक्ष प्रशांत जाधव गोळीबार प्रकरणात अंबड पोलिसांनी हा गुन्हा दाखल केल्याची माहिती आहे. गोळीबार प्रकरणात अटक केलेल्या संशयितानं Deepak Badgujar यांच्या सांगण्यावरून गोळीबार केल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. एक मोठी बातमी आपण ही म्हणू शकतो. नाशिकमधून एक मोठी बातमी आहे. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Sudhakar Badgujar यांचा मुलगा Deepak Badgujar यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. आरपीआय शहर अध्यक्ष प्रशांत जाधव गोळीबार प्रकरणात अंबड पोलिसांनी हा गुन्हा दाखल केल्याची माहिती आहे. गोळीबार प्रकरणात अटक केलेल्या संशयितानं Deepak Badgujar यांच्या सांगण्यावरून गोळीबार केल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. एक मोठी बातमी आपण ही म्हणू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.